तारीख 20, रिक्षा फिक्स. धन्यवाद.
यानंतर आपण मनोगत व्यक्त करत आहेत आदरणीय सन्माननीय आत्मारामजी कुंभारडे.
भारत माता की. जरा जोरात, भूक लागल्या वाटतं. भारत माता की, भारत माता की. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. मला माहिती आहे तुमच्या कमराला कळ लागली, केव्हाचे बसले. नानांना पण जवळजवळ आपल्याला अर्धा तास ऐकायचंय, कारण आज ही शेवटची या ठिकाणची सभा आहे. गेली 15 दिवसापासून आपण सगळेजण या ठिकाणी मेहनत करताय, महिन्यापासून मेहनत करता आणि आपण त्या मेहनतीचं फळ 20 तारखेला घ्यायचं आणि 23 तारखेला गुलाल घ्यायचा आहे. आज व्यासपीठावर खऱ्या अर्थानं उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, चांदवड देवळा विधानसभेचे सर्व पक्षीय उमेदवार, चांदवड देवळा परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार केदारनाना आहेर यांच्या प्रचाराच्या निमित्तानं या सभेचे अध्यक्ष माजी आमदार उत्तमबाबा भालेराव, व्यासपीठावर उपस्थित असलेले योगेश आबा, विजयजी पगार, धर्मा अण्णा, बाळू नाना, खरं तर आमच्यासोबत आलेले चांदवडहून चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयजी जाधव, त्यांनाही मनोगत व्यक्त करायचं होतं, परंतु वेळ कमी असल्या कारणानं नानांना आपल्याला ऐकायचं आहे. कादवा सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर सुखदेवराव जाधव या ठिकाणी व्यासपीठावर खूप लोकांची नावं घेण्यासारखी या ठिकाणी घेते. मी व्यासपीठाची माफी मागतो, कारण सगळ्यांची नावं घेत बसली तर 15 मिनिटं मीच खाऊन घेईल. त्यामुळे ही निवडणूक एक आगळ्या वेगळ्या टप्प्यावर या ठिकाणी येऊन थांबली आहे. नाना आज सकाळी आपल्या चांदवडमध्ये त्या ठिकाणी.
10 वर्षापूर्वी आमच्याकडे एक साधा कार्यकर्ता नव्हता. 10 वर्षापूर्वी तुम्हाला गावाचे रस्ते माहीत नव्हते. तुम्ही आयतं पार्सल त्या ठिकाणून आलं, यांनी अंगावर घेतलं, आम्ही अंगावर घेतलं, म्हणून तुम्हाला या ठिकाणी आमदार म्हणून बघायला मिळालं. तुमचा जन्म आम्ही घातला, तुम्ही त्यांना आम्हाला विसरले. तुमच्याबरोबर लोक राहतील तरी कसे? नाही म्हणे नेते सोडून गेले, जनता माझ्या बरोबर आहे आणि त्याच जनतेची माफी मागतो म्हणे देवळेकरांना 10 वर्षामध्ये माझी नाळ जुळली नाही. आणि तुमची नाळ आमच्याशी सुद्धा जुळली नाही तर जनतेशी कशी जुळेल? हा तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. तुम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ज्या जनतेला तुम्हाला निवडून दिलं, इकडचे जवळजवळ 51 खेडे आणि आमचे 112 खेडे, त्या खेड्यांमध्ये 10-10 वर्षात फक्त एकदा किंवा दोनदा पोहोचले, अशा आमदाराला 20 तारखेला तुम्ही निवडून देणार का? देणार का? तुमच्या आमच्या मताची त्यांनी कदर केली नाही, तुमच्या आमच्या मताचा त्यांनी अनादर केला. आज चांदवड तालुक्यामुळे धर्मांना इतकी मोठी प्रचंड चीड आहे, प्रचंड मोठी चीड आहे की ज्या आमदारांना आम्ही डोक्यावर घेतलं होतं आमच्या पाण्या प्रश्नासाठी, शेतीचा सिंचनाचा प्रश्न आमदार साहेब सोडवतील असं आम्हाला वाटलं, कारण हा मंत्र्याचा पोरगा आहे, कैलासवासी DS आयरांचा पोरगा आहे, त्या ठिकाणी मंत्र्याचा पोरगा असल्या कारणाने याचा दम असेल. आम्ही डोक्यावर घेतलं. देवेंद्र फडणवीस आज विसरले, भाषण करत असताना माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज विसरले. तो शब्द त्यांनी मागच्या वेळेस दिला होता की या नारपारचं हायराईज कॅनलचं पाणी चांदवडला आणू. आज भाषणात बोलले तरी का हो? चांदवडकरचे बरेच सरपंच या ठिकाणी असतील, बोलले काही पाणी प्रश्नावर? मग देणार मत तुम्ही 20 तारखेला? यांनी जशी तुमची आमची फसवणूक केली तशीच फसवणूक 20 तारखेला आता आपली करायची आहे आणि ते तुमच्या हातामध्ये आहे. हायराईज कॅनल त्या ठिकाणी आणतो म्हणे, पुणेगावचा प्रश्न पाट्याचा त्या ठिकाणी मार्गी लावतो म्हणे, ओझरखेडचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावतो म्हणे. रस्त्यान तिथे इतकी दुरावस्था आहे, नानाचं कंबर आउट झालं प्रचार करू करू. जनतेमध्ये त्या ठिकाणी दुष्काळ जाहीर झाला नाही. आमच्या पूर्व भागाच्या खेड्यांना त्या ठिकाणी पिण्यासाठी, त्या ठिकाणी जनावरांना पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी विकत घ्यावं लागलं, चारा विकत घ्यावा लागला. प्रत्येक कुटुंबाला 50-50 हजार रुपये त्या ठिकाणी खर्च आला, कदाचित 1 लाख रुपये खर्च आला आपले जनावर वाचवण्यासाठी. तालुका दुष्काळी केला असता तर आमच्या शेतकऱ्यांचे पैसे वाचले असते, चारा छावण्या लागल्या असत्या, चारा विकत घेण्याची वेळ आली नसती, पाणी विकत घेण्याची वेळ आली नसती. 100 गावांना त्या ठिकाणी टँकर चालू असतात. लाज वाटायला पाहिजे आमदार म्हणून घेण्याला, खऱ्या अर्थानं ना करतेपणा आहे त्यांचा.
ना करतेपणा आहे त्यांचा, तरी मत देणार. 10 वर्ष वाया गेले. आजूबाजूच्या मतदारसंघांचा तुम्ही चेहरा मोहरा बघा, शेजारी मालेगावमध्ये जा, तो 5 वर्षापूर्वी एक आमदार त्या ठिकाणी नांदगावमध्ये आले, 12वी नापास माणूस 4,500 कोटीची कामं करून गेला. आपला बहादर 5 व 10 वर्षामध्ये 2,000 कोटी सुद्धा कामं केली नाही. मग 12वी नापास चांगला की ग्रॅज्युएट चांगला? तुमचा फोन उचलत नाही तो चांगला की जो कायम फोन लोकांमध्ये राहतो तो चांगला? ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. कोट्यावधीची कामं मालेगाव तालुक्यामध्ये झाली, अनेक कॉलेजेस त्या ठिकाणी झाली, कृषी कॉलेजेस झाले, 750 कोटी रुपयाचे त्या ठिकाणी संपूर्ण अद्ययावत त्या ठिकाणी कॉलेजेस झाली, कृषी कॉलेजेस झाली. दलित वस्तीचा विकास झाला, आदिवासी वस्ती विकास झाला, अल्पसंख्याकांचा विकास झाला, रस्त्यांचं जाळं पार पांदन रस्त्यांपर्यंत गेलं. तुमच्या आमच्या मतदारसंघामध्ये मात्र ते दिसलं नाही. आणि त्या ठिकाणी भाषणात म्हणताना ना की मी चुकलो माणसं ओळखण्यासाठी, अरे आम्ही चुकलो तुम्हाला ओळखण्यासाठी, तुम्ही नाही चुकले. जनतेची फसवणूक करता, जनतेला वेळ देत नाही, लोकांच्या सुखदुःखात जात नाही, लोकांचे कधी फोन करत नाही, लोकांचे प्रश्न समजून घेत नाही. अरे आम्ही नसतो ना तर कदाचित तुमचा जन्म सुद्धा नसता. आयतं ताट तुम्हाला वाढवून दिलं तरी त्या ताटात तुम्ही गद्दारी केली, या गद्दाराला सोडायचं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी बोलले ना, ती स्क्रिप्ट होती, तुमच्यावर ट्रॅप टाकला गेला, तुम्हाला कळालंच नाही. माझ्यावर तर ऑलरेडी टाकला, तुमच्यावर पण ट्रॅप टाकला गेला, तर तुम्हाला कळालंच नाही. 2019ला असंच झालं, शेवटच्या क्षणापर्यंत मला सांगितलं तुझी उमेदवारी फायनल आहे. माझे कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले, देवेंद्र फडणवीस साहेबांकडे गेले असतील, गिरीश महाजन साहेबांकडे गेले असतील, तुम्ही कामाला लागा म्हणे. आणि शेवटच्या मिनिटाला फसवणूक झाली. तीच फसवणूक नाना तुझी झाली. 16 तारखेला त्यांना माहित होतं, ती यादी आपण बघितली, त्या ठिकाणी मीडियाला तुम्ही दाखवली, त्यामध्ये आमदार साहेबांचं नाव 48 नंबरला का 47 नंबरला होतं. 17 तारखेला प्रेस घेतात, माझ्या भावासाठी थांबतो म्हणे. अरे थांबायचंच असतं ना, एबी फॉर्म सुद्धा स्वीकारला नसता. याला म्हणतात त्या ठिकाणी नैतिकता, याला त्या म्हणतात नैतिकता. कोल्हापूरचं उदाहरण बघा, राजा घराण्यामध्ये त्या ठिकाणी एबी फॉर्म आले असतात सुद्धा त्यांनी परत देऊन टाकला कार्यकर्त्यासाठी. अरे एवढा स्वार्थ पाहायचा होता तर एकदा बोलून दाखवलं असतं, पुन्हा तुमच्या व्यासपीठावर राहिला असतो. राहिले प्रामाणिक. या रामेश्वराची शपथ घेऊन तुम्हाला सांगतो, एवढा मुका आणि निर्दयी माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही जो आता आम्ही आणवलाय.
मला जास्त आरोप करायचे नाही. आज हेलिकॉप्टर आलं होतं. काय आलं होतं? नुसतं हेलिकॉप्टर आलं नाही, त्याच्यामध्ये मोठे खोके सुद्धा आले. उद्या परवा तुमच्यापर्यंत येतील, घ्या. मत मात्र माझ्या नानाला द्या, ही विनंती या रामेश्वराच्या दरबारात तुमच्याशी करतोय. कारण प्रचंड अहंकार त्यांच्यामध्ये आलाय. चंद्रावरून ब्रह्मदेव जरी खाली आला तर त्या ठिकाणी राहुल पडत नाही असे देवेंद्र फडणवीस साहेब बोलले. त्यांना माहित नाही ही जनता एकदम इडी आहे. या ठिकाणी अटल वाजपेयी साहेबांची सुद्धा सभा झाली तेव्हा सुद्धा पाडलं, जनतेने लोकांना निवडून दिलं. या मतदारसंघातली जनता अगोदर ठरवते कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं, आणि त्यांनी ठरवलंय कोणाला पाडायचंय. खरंय की नाही? ही जनता अगोदरच ठरवते. Election रन झालं की ही जनता ठरवते कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचंय. जनतेच्या डोक्यामध्ये या ठिकाणी पडलं तर त्या अहंकाराला बाजूला ठेवते. त्यांच्यामध्ये अहंकार आलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की 20,000च्या पुढे गेलं तर मी नामदार देतो, गाजर टांगून गेले. तुमचा नारळ फोडताना मी त्या दिवशी त्या ठिकाणी देवळाला सांगितलं होतं की या ठिकाणी त्यांना कधीही नामदारकी मिळू शकत नाही. 20,000च्या पुढचं मत जाऊ द्या, ही निवडणूक काठावर येऊन थांबलेली आहे. आणि नाना, मी तुम्हाला कॅल्क्युलेशनने सांगतो, माझा राजकीय अंदाज कधीच चुकत नाही, कधीच चुकत नाही. 10 ते 15 हजाराच्या लीडनं तुम्ही निवडलेले असाल, हा माझं काय राजकीय भविष्य आहे, कधीच चुकणार नाही. चुकला तर मी राजकारण सोडून देईन, कधीच चुकणार नाही. कारण आम्ही देवळा चांदवडले ठरवलेलं आहे, तुम्ही नाना अण्णा किती इकडे मतं द्या धर्मांना, आम्ही त्या ठिकाणून 40,000 पेक्षा जास्त मतं देणार. आम्ही चांदवडकरांनी त्या ठिकाणी ठरवलंय. गेली 10 दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. संपूर्ण गावागावामध्ये जेव्हा प्रचाराला गेलो, लोकांनी Election हातात घेतलेलं आहे. आमचे आदिवासी बांधव आमच्यापेक्षा पुढे आहे, आमचे अल्पसंख्याक बांधव आमच्यापेक्षा पुढे आहे. नानांचं मोठं स्वागत त्या ठिकाणी केलंय. आम्ही सुद्धा अनेक निवडणुका लढल्या, त्या ठिकाणी अनेक निवडणुकांच्या नेत्यांच्या प्रचाराला गेलो, परंतु एवढा प्रतिसाद कदाचित आम्हाला सुद्धा मिळाला नव्हता, तेवढा प्रतिसाद नाना तुम्हाला मिळाला आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेने ठरवलं या ठिकाणी परिवर्तन करायचं. ज्या माणसाला 10 वर्ष संधी दिली त्याने जनतेशी बेईमानी केली, त्यांनी नेत्यांशी बेईमानी केली, त्या नेत्याला आता सोडायचं नाही असं जनतेने ठरवलंय. त्यांनी जर चांगली कामं केली असते तर आम्ही पण त्यांच्या खांद्याला खांदा लावून थांबलो असतो. आमच्या पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी मिटवला असता तर आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा तुमच्या व्यासपीठावर सुद्धा आलो नसतो. आम्हाला पाहिजे काय? आमच्या शेतीला पाणी पाहिजे, आमच्या पिण्याला पाणी पाहिजे, आमच्या तरुणांना रोजगार पाहिजे, त्या ठिकाणी प्रक्रिया उद्योग आले पाहिजे, कांदा आणि द्राक्ष मोठ्या प्रमाणात पिकवला जातो त्याच्यावर प्रक्रिया उद्योग झाले पाहिजे.
तुमचा आमदार कधी त्या ठिकाणी एखादा सभागृहामध्ये उठून बोलला का हो कांद्यावर? कांद्यात निर्यात बंदी झाली होती, आठवत असेल तुम्हाला. लोकांनी भारतीताईला टार्गेट केलं. भारतीताई तर केंद्रात होत्या, पण राज्यात हा प्रश्न कोणी उठवायला पाहिजे होता? आले तुमचे आमदार रस्त्यावर, बसले तुमचे आमदार त्या ठिकाणी बेलमध्ये. अधिवेशन चालू होतं, अधिवेशनामध्ये एक तरी शब्द त्यांनी बोलला निर्यात बंदीवर? शेतकऱ्यांचे हाल होत होते त्या ठिकाणी कधी बोलले? मग अशा निष्क्रिय माणसाला तुम्ही 20 तारखेला मतदान देणार की आमच्या रिक्षाला मतदान देणार हे तुम्हाला ठरवायचं आहे. या मतदारसंघाला विकासाने पुढे न्यायचं आहे. तुमच्याही मतदारसंघातले अनेक प्रश्न प्रलंबित आहे. या तालुक्याचं राजकारण तर खऱ्या अर्थानं आमच्याकडे त्या ठिकाणी हायराईज कॅनलचं आणि तुमच्या चनकापूरचं. या ठिकाणी माझ्याकडे दोन प्रमाण 2014 19ला त्या ठिकाणी 4.5 कोटी रुपये मंजूर झाले होते. किमी 1 ते 38 त्या ठिकाणी रुंदीकरण करायचं आणि वाहन क्षमता वाढवायची. खर्च झाले, पाणी आलं, काम सुरू झालं. शासनानं 2019 मध्ये त्या ठिकाणी पैसे दिले त्या कॅनलची वहन क्षमता वाढवण्यासाठी. विजूनाना तुम्ही बोलले की रामेश्वर पर्यंत ते पाणी आलं नाही. जर ते पाणी त्या ठिकाणी पाटाचं पाणी झालं असतं, त्या ठिकाणी काम झालं असतं, तर रामेश्वर 15 दिवसाच्या ऐवजी महिन्याच्या ऐवजी 4 दिवसात भरलं असतं आणि पर्यायाने पूर्व भागापर्यंत पाणी आलं असतं. म्हणजे पाप कोणाचं? त्याच्यानंतर पुन्हा 9.5 कोटी रुपये मंजूर झाले त्याच कॅनलची वाहन क्षमता वाढवण्यासाठी. अजूनही त्याची निविदा नाही. अरे 5-5 वर्षापासून त्या ठिकाणी शासनाने पैसे देऊन ठेवले, 4-4 वर्षापासून शासनाने पैसे देऊन ठेवले, तरीही तुम्ही कामं चालू करत नसाल आणि जनतेची खेळ खेळत असाल तर अशा माणसाला माफ करायचं का विजय करायचं तुम्हीच ठरवा. कुठलाच रस नाही कामामध्ये. तुमच्याकडे एक पिल्लू पाळून ठेवलं इथं, ते सांगाल तेच होतं, ते सांगितलं तेच होतं. मी एक दिवस सहज या ठिकाणी फिरत होतो, दुष्काळाची त्या अतिवृष्टी झाली, त्या ठिकाणी पाणी पाहिलं तर नदीवर जवळजवळ मला 10-5 त्या ठिकाणी मोठे पूल दिसले, स्वतःच्या शेताला वाल कंपाऊंड पण दिसले. धरणाची उंचवण्यासाठी, उंची वाढवण्यासाठी 4.5 कोटी रुपये खर्च केला. धर्मांना हे सगळे पैसे जर एकत्रित केले असते तर कमीत कमी 30, मग का करू शकले नाही? अरे एक रस्ता नाही झालाच चालेल, एक काम नाही झालं तर चालेल, परंतु या पूर्व भागाला त्या ठिकाणी सापत्निक वागणूक मिळालेली आहे देवळ्याकडनं. नाना, तुम्हाला मी शपथ देतो, तुमच्यावर अनेक वेळा आरोप झालेले, या रामेश्वराची तुम्हाला शपथ देतो की या देवळा या उमरा तालुक्यामध्ये उमरानाचा तुम्हाला विकास करावा लागेल आणि पाणी प्रश्न सोडावा लागेल.
कारण पूर्व भागावर सतत अन्याय झालेला आहे. नेहमी तुमच्यावर आम्ही कदाचित तुम्ही आम्हाला म्हणता की आम्ही अन्याय केला आणि त्यांनी अन्याय केला, पण तो आता होणार नाही. खमके आमदार मिळणार आहे आपल्याला. काय मिळणार आहे? त्यांच्या कामाची पद्धत वेगळी आहे. त्यांनी एखादं काम हातात घेतलं तर त्या ठिकाणी होणार आहे. काल परवा त्यांनी भाषणात सांगितलं की त्या ठिकाणी चणकापूर नारपार गिरणाचा प्रश्न मिटला म्हणे. उजवा कॅनल त्या ठिकाणी तयार झाल्यापासून 40 वर्षात पाणी आलं नाही तर नारपारचं कधी येणार याचा विचार करावा लागेल. कारण आदिवासी बांधवांच्या जमिनीचं अधिग्रहण अजून करायचं आहे, त्यांचा मोबदला द्यायचा आहे, त्यांना स्थलांतरित करायचं आहे, त्याचे त्या वर्क ऑर्डर डिझाईन करायचे आहे. हे स्वप्न खूप दिवसाने तुमचं पूर्ण होणार आहे, आज होणार नाही. मग तोपर्यंत त्या पाण्याला त्या ठिकाणी क्षमतेने पाणी आणण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. अनेक प्रश्न आहे. पोळी नाल्यावरील त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, त्या ठिकाणी परसूलमध्ये पाणी टाकण्याचा प्रश्न अजून मिटला नाही. कारला नाल्याचा तुमचा पाणी प्रश्न मिटला नाही, मसाड नाल्याचा तुमचा पाणी प्रश्न मिटला नाही. मग पाण्यावर जर तुम्हाला काम करायचं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला निवडून का दिलं पाहिजे आणि तुम्ही मत मागण्याची नैतिकता तरी तुमची काय आहे? बोलण्यासारखं खूप आहे, पण नानांना आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. मित्रांनो, ही निवडणूक एक वेगळ्या निर्णयावर गेलेली आहे. ज्यांना अहंकार आलेला आहे, ज्यांच्यामध्ये तुम्हाला आम्हाला माणुसकी राहिलेली नाही, ते म्हणतात की वरून ब्रह्मदेव आला तरी इथलं गणित बिघडणार नाही. त्यांना दाखवून द्यायचं 20 तारखेला की चांदवड देवळाची जनता जेवढी नाही, तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं पार्सल परत पाठवणार आहे. ही परिवर्तनाची लढाई लोकांनी निवडणूक हातात घेतली, मी बघितलंय. तरुणाईमध्ये मोठा उत्साह आहे, बुजुर्गांमध्ये मोठा उत्साह आहे, माझ्या आदिवासी बांधवांमध्ये मोठा उत्साह आहे, माझ्या दलित बांधवांमध्ये मोठा उत्साह आहे. त्यामुळे ही निवडणूक आता तुमची आमची राहिली नाही, ही सगळ्या लोकांनी हातात घेतलेली निवडणूक आहे. आणि 20 तारखेला तुम्हाला मतदान करताना त्या ठिकाणी निशाणी आहे, जोरात, मागचा आवाज येत नाही, निशाणी आहे, नंबर त्या तिकडे पाठीमागे उभे राहिले त्यात मला दिसत नाही, इतके लोक गल्लीत उभे आहे. निशाणी आहे, वा, सगळ्यांनी हात उंच करून त्या ठिकाणी दाखवून द्यायचं की मामी नानाला त्या ठिकाणी निवडणार आहोत. केदा नाना आगे बढो, केदा नाना आगे बढो. पुन्हा एकदा विनंती करतो की दिवस 2-3 शिल्लक राहिलेले आहे, आपलं एकट्याचं मत या ठिकाणी चालणार नाही. नाना, ही आजची सभा ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे, आजची सभा ही रेकॉर्ड ब्रेक सभा आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सुद्धा सभेला एवढी लोक नव्हती तेवढी लोक आज या ठिकाणी आहे.
ज्या सभागृहामध्ये तुमचं नारळ वाढवण्याचा कार्यक्रम झाला ना, त्या सभागृहामध्ये म्हणजे आमच्या मार्केटच्या हॉलमध्ये, त्या मार्केटच्या हॉलमध्ये तुम्ही नारळ वाढवण्याचा कार्यक्रम घेतला, त्याच्या अर्धी सुद्धा गर्दी नव्हती, त्यांचा पराजय निश्चित आहे. कालची वडनेरची सुद्धा गर्दी तुमच्या त्यांच्यापेक्षा जास्त होती. त्यांना कळून चुकलंय आज देवेंद्रचं भाषण किती आवेशपूर्ण झालं आणि किती शांत झालं, तुम्ही बघितलं असेल. आवेश होता, कळून चुकलंय. सर्वे खोटे, सर्वे खोटे. तो सर्वे त्यांनी दाखवून दिला की असा असा सर्वे आला. बिलकुल नाही, मी चॅलेंजली सांगतो, 20 तारखेला तुमचं बोट हे कुठे जाणार? रिक्षावर जाणार. आणि 23 तारखेचा निकाल हा केदारनाथांचा राहणार. अजून दुसरी एक शाळा केली काल. आमची सभा खऱ्या अर्थानं शेवटची सभा आम्हाला चांदवडला घ्यायची होती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आमच्या नेत्यांनी त्या ठिकाणी जाणून बुजून ती परवानगी स्वतःच्या नावाने करून ठेकली. उद्या सभा बिभा काही नाही, फक्त केदारनाथांची मोठी सभा होईल त्याची भीती वाटली होती. उद्याची सभा आपल्याला या आजच्या ऐवजी उद्याची सभा आपल्याला चांदवडच्या बाजार समितीत घ्यायची होती. सभापती इथे बसलेले आहे. आम्ही परवानगी आठवड्यापूर्वी मागितली, परंतु आम्हाला परवानगी दिली नाही. त्या ठिकाणी उद्या सभा होणार म्हणून परवानगीच्या नावाखाली त्या ठिकाणी माझ्या मते 5,000 रुपये पण भरून ठेवले, मात्र उद्या सभा नाही. का? हे षडयंत्र कशासाठी? जर नानाची सभा याच्यापेक्षा जास्त विराट झाली तर यांना चंबू गबळ आवरावं लागेल, ही भीती त्यांच्या मनात आली. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून आमच्यावर आरोप करताय की विकल्या गेले म्हणे. तुमच्या बरोबर राहिले तर आम्ही विकलो नाही, तुम्हाला दोनदा आमदार केलं तेव्हा आम्ही विकलो नाही, त्याच्या अगोदर त्यांनाही आम्ही आमदार केलं तेव्हा विकलो नाही. मग केवढ्याला विकत घेतलं त्याची किंमत तरी सांगा. अरे लाज वाटायला पाहिजे. राजकारणामध्ये इतक्या वर्षापासून तुम्ही आम्ही राजकारण करतो, दुसऱ्यावर आरोप करताना चार बोटं आपल्याकडे असतात, याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. ही स्वाभिमानी माणसं आहे. चांदवड तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन निर्णय यासाठी घेतला की केदारनाथांकडून आम्ही शब्द घेतलाय की आमच्या तालुक्याचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे, आमच्या तालुक्याचा शेती सिंचनाचा प्रश्न मिटला पाहिजे, आमच्या रोजगारांसाठी MIDC आली पाहिजे, शिवछत्रपती स्मारक त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे, अहिल्यादेवींचं त्या ठिकाणी भव्य असं स्मारक झालं पाहिजे. हे सगळे शब्द त्यांच्याकडनं घेतले. हे सगळी सोडवणूक करायची असेल तर नानाला त्या ठिकाणी आपल्याला निवडून आणावं लागेल.
मी आता नानांना बोलायचं असल्यामुळे आवर्त घेतोय. तिकडनं चिठ्ठी आली की थांबा आता. पुनश्च एकदा एक कळकळीची विनंती करतो, नानांची उमेदवारी नाना करत नव्हते ही वस्तुस्थिती आहे. ज्या दिवशी उमेदवारी टीव्हीवर डिक्लेअर झाली, ह्याच पुलावरती मी, नाना आणि विद्यमान आमदार आम्ही या ठिकाणी पाहणी करत होतो अतिवृष्टीची. जेव्हा टीव्हीवरती आल्यानंतर नानांच्या डोळ्यात खाळकन पाणी आलं. एवढा भक्कम माणूस मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा डोळ्यात पाणी येताना पाहिलं की एवढी फसवणूक होऊच कशी शकते. आणि ती फसवणूक झाली, ते उभे राहणार नव्हते. मी त्यांना सांगितलं, त्यांच्या नेत्यांनी त्यांना सांगितलं, नाना तुम्ही उभे राहा, तुम्हाला निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही घेतो आणि तुम्हाला निवडून आणतो. त्यामुळं आता ही जबाबदारी तुमची आमची आहे, ही जबाबदारी तुमची आमची आहे की एका अन्यायाविरुद्ध ही न्यायाची लढाई, एका अन्यायाविरुद्ध ही न्यायाची लढाई.